मिरजेत हवेत गोळीबार करत दोन गोळ्या झाडल्या, पळापळी झाल्याने सुदैवाने जीवितहानी टळली. रात्री इसापुरे गल्ली मध्ये गोळीबार झाल्याने संपूर्ण परिसर भीतीच्या छायेखाली होता. किरकोळ कारणावरून गावठी पिस्तूलमधून दोन गोळ्या झाडल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिरज शहर पोलिसांना समजल्यानंतर मिरज शहर डीबी पथकाने घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला ताब्यात घेतला आहे.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
मिरज शहर पोलीस ठाणे मिलिंद विलास पाटोळे यांनी फिर्याद दिली आहे. दस्तगिरी शौकत बावा आणि जुलीफर बावा असे गोळीबार करणाऱ्या संशयित आरोपींची नावे आहेत. साहिल नावाच्या तरुणाशी दस्तगीर बावा यांचा तालुका क्रीडा संकुल येथे फुटबॉल खेळताना वादावादीचा प्रकार घडला होता. या वादाचा राग मनात धरून इसापुरे गल्ली येथील सौदागर यांच्या घरासमोर आलेल्या तरुणांशी परत वाद झाला. यावेळी गावठी बनावटीच्या पिस्तूलमधून दोन जिवंत काडतुसे हवेत गोळीबार केल्याचे फिर्यादीमध्ये म्हटलं आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी तात्काळ तपास यंत्रणा कार्यान्वित करून एकाला गावठी बनावटीच्या पिस्तूलसह ताब्यात घेतलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.